आपले मनोगत व्यक्त करत आहे. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर असलेले शिक्षक वृंद आणि माझ्या बालमित्र मैत्रिणी सर्वांना माझा नमस्कार. स्वप्ने ती नसतात जी आपण झोपेत पाहतो. स्वप्ने ती नसतात जी आपण झोपेत पाहतो, तर खरी स्वप्ने ती असतात जी आपली झोप उडवते, असे म्हणणारे भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम, ज्यांना आपण मिसाईल मॅन म्हणून ओळखतो, त्यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर हा सर्वत्र वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम असे व्यक्तिमत्व आहे की ज्यांच्या कार्याचे, मेहनतीचे वर्णन करण्यासाठी जगात विशेषणे अपुरी पडली. परिस्थितीसमोर कधीही हार मानू नये ही गोष्ट त्यांच्याकडून शिकण्यासारखी आहे. अतिशय गरीब परिस्थितीत त्यांचे बालपण गेले, पण त्यांची शिकण्याची जिद्द व चिकाटी कमालीची होती. ते आठ वर्षाचे होते तेव्हा गणित विषय शिकवण्यासाठी पहाटे तीन वाजता उठून अंघोळ करून ते गणिताच्या शिक्षकांकडे शिकवणीसाठी जायचे. गणिताचे शिक्षक पाच मुलांना मोफत शिकवत होते, त्यापैकी डॉक्टर कलाम होते. शिकवणीवरून आल्यावर वर्तमानपत्र विकण्यासाठी ते रेल्वे स्टेशनवर जात असत. त्यांनी आपल्या बालपणात प्रत्येक दिवस पाहिला तो संघर्षाचा होता. त्यांनी कधीच हार मानली नाही, आपल्या स्वप्नांना कधीच हार मानली नाही, आपल्या स्वप्नांना कधीच सोडले नाही. ते नेहमी म्हणायचे की तुमच्या स्वप्नांना जिवंत ठेवा, कारण स्वप्नेच आहेत की जी तुम्हाला उंच आकाशात भरारी घेण्याची जिद्द व बळ देतात. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम वर्तमानपत्र विकण्यापासून ते भारताचे अकरावे राष्ट्रपती बनण्यापर्यंतच्या त्यांच्या अतिशय कठीण परिश्रम पूर्ण केला. शिक्षण.